मित्रांनो, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन recruitment National Thermal Power Corporation म्हणजेच NTPC. NTPC मध्ये विविध पदांकरता जाहिरात निघालेली आहे. तर या पदांकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर त्वरित त्वरित तुम्ही करू शकता. त्या संदर्भातल्या कंडिशन्स, कोण या पदाकरता अप्लाय करू शकतं, त्याचप्रमाणे कोणत्या पदाकरता जागा आहेत, त्याकरता तुमच्या असणारी शैक्षणिक पात्रता यासह संपूर्ण डिटेल व्हिडिओ आज आपण National Thermal Power Corporation Recruitment 2025 अंतर्गत पाहणार आहोत. तर आपल्या स्क्रीनवरती या पदांकरता National Thermal Power Corporation Recruitment 2025 दिसत आहे. NTPC तर्फे कारागीर प्रशिक्षणार्थी फिटर याकरता शैक्षणिक पात्रता ज्यांचा ITI fitter झालेला आहे ते अप्लाय करू शकतात. कारागीर प्रशिक्षणार्थी इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक याच्याकरता ITI instrument mechanic ही पदवी असेल तर आपण अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त पुढचा व्हिडिओ पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर या कारागीर प्रशिक्षणार्थी फिटर या पदाकरता 4 जागा आहेत. कारागीर प्रशिक्षणार्थी इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक या पदाकरता 3 जागा आहेत. अशा एकूण 7 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. या पदाला अर्ज दाखल करताना अर्जाच्या शेवटच्या तारखेपर्यंत 45 वर्ष तुमचं वय कंप्लीट असावं. अर्ज पद्धती ही ऑफलाईन आहे. निवड प्रक्रिया लेखी परीक्षा, इंटरव्ह्यू आहे. त्याचप्रमाणे कोणतीही अर्ज फी नाहीये व प्रशिक्षण काळामध्ये वेतन हे 51,500, सॉरी 21,000 रुपये, 21,500 रुपये आहे व प्रशिक्षण कंप्लीट झाल्यानंतर W3 या स्केलवरती तुम्हाला हे जे स्केल आहे हे स्केल हे प्राथमिक मूलभूत स्केल म्हणून पुन्हा लागू होऊन जाईल. तर ही जी जाहिरात, मूळ जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती मूळ जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. तर त्या जाहिरातीवरती जाहिरात क्रमांक WR1 Mumbai 0125 असा जाहिरात क्रमांक आहे आणि NTPC मौदाच्या जमीन मालकांसाठी विशेष भरती मोहीम अशा अंतर्गत ही जाहिरात दिलेली आहे. तर मौदाच्या जमीन मालकांच्या विशेष भरती कार्यक्रमात तर याच्यामध्ये काही टिपा आहेत, याच्यामध्ये काही पत्ता दिलेला आहे. तर आपल्याला जो ऑफलाईन अर्ज जो दाखल करायचा आहे तो अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा विभाग प्रमुख, मानव संसाधन विभाग, Mauda super thermal power station, Mauda Ramtek road, post Mauda, जिल्हा नागपूर, महाराष्ट्र, पिन 441104. तर ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची ऑफिशियल वेबसाईट ही www.ntpc.co.in ही आहे. तर या जाहिरातीमध्ये आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याचं कात्रण आपण जोडलेलं आहे. याच्यामध्ये पुन्हा एकदा सांगतो की ही जाहिरात NTPC यांनी मौदा सुपर थर्मल पॉवर प्रकल्पातील जमीन मालकाकडून खाली दर्शवलेल्या पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत असा उल्लेख केलेला आहे.
तसेच अर्ज उल्लेख दाखल केल्यानंतर तुम्हाला काही सामान्य अटी सुद्धा याच्यामध्ये घातलेल्या आहेत, त्या सुद्धा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण वाचू शकता. याशिवाय आपल्याला काही अडचण आल्यास आमच्या चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण कॉमेंटही करू शकता, जेणेकरून आपल्याला अप्लाय करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. तर ही होती मौदा जी मालक आहेत त्यांच्याकरता NTPC तर्फे ही भरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. मात्र अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख पुन्हा एकदा लक्षात घ्या, 23 एप्रिल 2025.